अभिनयाचा किडा कधी चावला? अभिनयाकडे कसं काय तुम्ही वळले?
<chuckles>
<laughs>
एक लहानपणापासून थोडीशी अंगात कला होती. पण ते माहीत नव्हतं की हा अभिनय आहे किंवा हे असं काहीतरी आहे. लहानपणापासून डान्स करायचो, कुठे ना कुठे नकला करायचो. पण त्याच्यातनं काही असं काहीतरी ही अभिनय आहे, याच्यात आपलं करिअर होऊ शकतं वगैरे असली काही स्वप्न नव्हती. कारण दुर्गम भागात सगळं शिक्षण झालं होतं, बालपण तिकडे गेलं होतं. त्यावेळेला हे सगळ्या गोष्टी नवख्या होत्या प्रचंड. त्यामुळे काही असे प्लॅटफॉर्म नव्हते किंवा काय. शाळा संपली. नंतर जेव्हा मी कॉलेजला गेलो, सिनियर कॉलेजला, तेव्हा SYला गेल्यानंतर एका ठिकाणी तिथे युनिव्हर्सिटीच्या कॉम्पिटिशन होतात. तर आंबेकर सर म्हणून तिथे कल्चरल प्रमुख आहेत, सांस्कृतिक प्रमुख. त्यांनी मला सांगितलं की तू जरा ऑडिशनला ये. कारण त्या दरम्यान आमची FYला असताना कुठल्यातरी माध्यमातून ओळख झाली होती आणि फाउंडेशन कोर्स ते सब्जेक्ट शिकवायचे. तर तिथे ग्रुप डिस्कशनच्या निमित्ताने आम्ही जरा चर्चा करायचो सगळी मुलं वगैरे वगैरे. तर ते तिथलं जे दरम्यानचं काही बोलणं वागणं होतं ते त्यांना आवडलं होतं. तर ते म्हणाले होते की तू ॲटलिस्ट ऑडिशन दे, मग आपण पुढे काय होतं बघूया.
ओके.
आणि मग तेव्हा मी पहिल्यांदा ऑडिशन दिली होती. आणि मग तिथून युनिव्हर्सिटीचा प्रवास सुरू झाला स्किटचा. आणि पहिल्याच वर्षी ज्या दोन स्किटमध्ये सहभागी होतो ॲज अन ॲक्टर, तिथे ब्रॉन्झ मेडल मिळालं, सिल्वर मेडल मिळालं. सो तिथून एक प्रवासाला सुरुवात झाली.
सुरुवात ठिणगी पडली.
पण असं काही नाही आहे की त्याच्यामुळे तिथे ठरलं की मी आता ॲक्टर होणार. तिथे एक असं वाटलं की काहीतरी एक हॉबी सापडली, की एक काहीतरी सापडलं की बरं हे काहीतरी मजेशीर आहे, एक छान आहे काहीतरी.
बरोबर.
आणि तो प्रवास एक नकळत सुरू झाला. आणि या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो की Sattamanch जे हे सुंदर चॅनल आहे त्याला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.